नमस्कार. आज आपण एका धक्कादायक प्रकरणावर बोलणार आहोत. एका प्रेमकहाणीचा शेवट इतका भयानक होऊ शकतो, म्हणजे म्यानमारमधल्या एका सायबर क्राईम कॅम्पमध्ये. हे ऐकूनच अंगावर काटा येतो. ही गोष्ट आहे का 19 वर्षांच्या मुलाची आणि त्याला फसवणारी दुसरी तिसरी कोणी नाही तर त्याचीच 17 वर्षांची प्रेयसी. तिने त्याला एका गुन्हेगारी टोळीला विकल्याचा आरोप आहे. आपण ही जी माहिती घेतली आहे ती एका सविस्तर रिपोर्टमधून आहे. त्याचं नाव आहे Romance to Ransom: A Cyber Crime Betrayal आणि त्यात खरंच या घटनेची गंभीरता समोर येते. तर सुरुवात होते चीनमधल्या ग्वांगझू शहरातून. एक तरुण जोडपं, मुलगा 19 वर्षांचा, मुलगी 17 वर्षांची. ते भेटतात नेहमीसारखं, कदाचित प्रेमातही पडतात. मग मुलगी मुलाला म्हणते की चल माझ्या कुटुंबाला भेटूया. या बहाण्याने ती त्याला एका प्रवासाला घेऊन जाते. पण हा प्रवास एक सापळा ठरतो आणि हा प्रवास त्या मुलाला थेट पोचवतो एका सायबर गुन्हेगारी टोळीच्या ताब्यात. हे सगळं ऐकल्यावर खरंच पहिला विचार मनात येतो की इतका मोठा विश्वासघात, म्हणजे प्रेम, नातं याचा वापर करून कुणाला असं विकलं जाऊ शकतं, हेच मुळात पचायला जड आहे. मला वाटतं आपण जरा खोलात जाऊन पाहूयात की हे नेमकं कसं घडलं, यामागे काय होतं. आपला उद्देश हाच आहे की ही फसवणूक कशी झाली, त्यामागची सायबर गुन्हेगारीची पद्धत काय आहे हे समजून घेणं. आणि हो, अशा घटनांचे समाजावर किंवा एकूणच काय परिणाम होतात यावरही थोडं बोलायला हवं. तर सुरुवात कुठून झाली? ग्वांगझू शहरातील एक बिलियर्ड्स हॉल. तिथे दोघं भेटले. म्हणजे अगदी सामान्य सुरुवात वाटतीये.
हो, पण इथेच म्हणजे फसवणुकीचं पहिलं पाऊल टाकलं गेलं. त्या मुलीने स्वतःबद्दल एक खोटी प्रतिमा तयार केली. काय सांगितलं तिने?
तिने सांगितलं की तिचे आई-वडील फुजियान प्रांतात राहतात आणि ते खूप मोठे श्रीमंत व्यापारी आहेत. म्हणजे एक प्रकारे तिने त्याला भुरळ घातली. आणि मग याच खोट्या गोष्टींचा आधार घेऊन तिने त्याला प्रवासासाठी तयार केलं. कारण दिलं की कुटुंबाच्या काही महत्त्वाच्या बिझनेस पार्टनर्सना भेटायचंय आणि ठिकाण निवडलं थायलंड म्यानमार सीमेजवळचं. आता हे ठिकाण, यात काही विशेष आहे का?
हो, नक्कीच. इथे जी गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे ती म्हणजे हा सापळा हनीपॉट प्रकारचा होता. म्हणजे प्रेम, पैसा किंवा संधीचं खोटं आमिष दाखवून जाळ्यात ओढणं. आणि तुम्ही ठिकाणाचा जो उल्लेख केलात तो खूप महत्वाचा आहे. थायलंड म्यानमारचा जो सीमावर्ती भाग आहे तो अशा प्रकारच्या गुन्हेगारी कारवायांसाठी म्हणजे ओळखला जातो. तिथली भौगोलिक परिस्थिती, कायद्याची थोडी कमी पोहोच यामुळे गुन्हेगारांना तिथे लपणं सोपं जातं. तिथे मानवी तस्करी आणि असे सायबर फ्रॉड रॅकेट्स खूप चालतात.
त्यामुळे हा प्रवास फक्त भेट नव्हती, तर त्याला त्या धोकादायक भागात नेण्याची एक, काय म्हणतात त्याला, योजना होती.
म्हणजे सगळं ठरवून केलं होतं. आणि मग प्रत्यक्ष सीमेजवळ पोचल्यावर काय झालं? तो निर्णायक क्षण कसा आला? तिथे पोचल्यावर ती मुलगी अचानक गायब झाली?
गायब झाली?
हो. आणि त्याचवेळी काही सशस्त्र लोक तिथे आले. त्यांनी सीमा सुरक्षा रक्षकांचे कपडे घातले होते. त्यांनी त्या मुलाचं अपहरण केलं. सगळं अगदी ठरल्याप्रमाणे. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट, आरोप असा आहे की त्या मुलीनेच तिच्या प्रियकराला जवळपास 11 लाख भारतीय रुपयांमध्ये विकलं होतं. एका सायबर क्राईम टोळीला.
11 लाख?
हो. ज्या व्यक्तीवर इतका विश्वास ठेवला, प्रेम केलं, तिनेच असं करावं, हे खरंच अकल्पनीय आहे.
हो, हा विश्वासघात खूप थंड डोक्याने आणि नियोजनबद्ध पद्धतीने केलेला दिसतोय. नात्यातून जो एक विश्वास तयार होतो त्याचाच गैरवापर केला इथे. आणि हे फक्त एका व्यक्तीचं काम नाही, हे मोठ्या संघटित गुन्हेगारी टोळ्या जशा काम करतात त्याचं हे एक उदाहरण आहे. या टोळ्या काय करतात? मानवी भावना, लोकांच्या अपेक्षा, प्रेम या सगळ्याचा शस्त्र म्हणून वापर करतात. लोकांना भावनिक जाळ्यात ओढायचं आणि मग त्यांचं शोषण करायचं, हीच त्यांची पद्धत आहे.
अपहरणानंतर त्या मुलाचं काय झालं? त्याला कुठे नेलं त्यांनी?
त्याला म्यानमारमध्ये एका सायबर क्राईम कॅम्पमध्ये नेऊन डांबलं आणि रिपोर्ट्सनुसार तिथली परिस्थिती म्हणजे अक्षरशः नरक होती. एक अंधारी खोली, कोंदट जागा, तिथे त्याला बंद करून ठेवलं होतं. आणि नुसतं ठेवलं नव्हतं, त्याच्याकडून जबरदस्तीने काम करून घेतलं जात होतं. दिवसाचे 16 ते 20 तास.
16 ते 20 तास? बापरे!
हो, आणि काम काय तर दुसऱ्या लोकांना ऑनलाईन फसवण्याचं. म्हणजे त्याला स्वतःलाच एका गुन्हेगारी कामात ढकललं जात होतं.
आणि जर त्याने नकार दिला तर किंवा काम नाही केलं तर?
तर मग छळ होता, त्याला उपाशी ठेवलं जायचं. आणि इतकंच नाही तर लोखंडी सळ्यांनी मारहाण केली जायची, विशेषतः कानांवर आणि नितंबांवर. या मारहाणीमुळे त्याची ऐकण्याची क्षमतासुद्धा काही प्रमाणात गेली, कायमची.
अरे देवा!
शिवाय त्याला बाहेरच्या जगाशी संपर्क करता येऊ नये म्हणून त्याचा फोन, पासपोर्ट सगळं काही काढून घेतलं होतं. म्हणजे तो पूर्णपणे एकटा पडला होता. मदतीसाठी कोणाला संपर्कही करू शकत नव्हता.
त्याची अवस्था काय झाली असेल विचार करा. एका क्षणी प्रेम, भविष्य आणि दुसऱ्या क्षणी हा असा छळ, ही कैद. इथे प्रकरण खरंच खूप गंभीर वळण घेतं.
अगदी. या सगळ्या छळामागे एक स्पष्ट उद्देश होता. तो म्हणजे पीडित व्यक्तीला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे मोडून काढणं, त्याची प्रतिकार करायची इच्छाच मारून टाकणं आणि त्याला त्या फसवणुकीच्या कामात सहभागी व्हायला भाग पाडणं. या सायबर क्राईम कॅम्प्सचं एक ठरलेलं बिझनेस मॉडेल आहे. लोकांना पळवून आणायचं, डांबून ठेवायचं आणि मग त्यांच्याकडूनच अवैध मार्गाने पैसे कमवायचे.
पीडित व्यक्ती त्यांच्यासाठी फक्त एक वस्तू, एक साधन बनते, नफा कमवण्यासाठी. ही एक प्रकारची आधुनिक गुलामगिरीच आहे. फक्त तिचं स्वरूप डिजिटल आहे आणि जास्त लपलेलं आहे.
मग यातून तो बाहेर कसा आला? त्याची सुटका झाली इतक्या कठीण परिस्थितीतून? हो, खूप महिन्यांच्या या त्रासानंतर, त्या नरक यातनांनंतर तो मुलगा शेवटी यशस्वी झाला. त्याने एक गुप्त संदेश पाठवला.
संदेश कसा?
तपशील माहीत नाही, पण त्याने कसाबसा त्याच्या बहिणीपर्यंत एक मेसेज पोचवला. हा त्याच्या सुटकेच्या दिशेने एक खूप महत्वाचा प्रयत्न होता.
अच्छा.
हां, हे मेसेज मिळाल्यावर त्याच्या घरच्यांनी मग सूत्र हलवली असतील, पण सुटका सोपी नव्हती. अपहरण करणाऱ्यांनी मोठी खंडणी मागितली.
खंडणी?
किती? कुटुंबाला त्याच्या सुटकेसाठी 3.5 लाख युवान, म्हणजे भारतीय रुपयांमध्ये विचार केला तर अंदाजे 36 लाख रुपये मोजावे लागले.
36 लाख?
हो, एवढी मोठी रक्कम कुटुंबाने कशी उभी केली असेल, देव जाणे.
खरंय.
शेवटी जून 2025मध्ये तो तरुण घरी परतला, सुखरूप. पण त्याच्यावर जे काही बेतलं होतं त्याचे व्रण तर आयुष्यभर राहणार. पण गोष्ट इथे संपली नाही. पुढे काय झालं त्या मुलीचं?
हां, त्या मुलीचं काय झालं?
काही महिन्यांनी ती 17 वर्षांची मुलगी, जिने हे सगळं केलं होतं, ती थायलंड मार्गे चीनला परत येत होती आणि तेव्हा तिला अटक करण्यात आली.
अच्छा, म्हणजे ती कायद्याच्या जाळ्यात सापडली शेवटी.
हो, आणि चौकशीमध्ये तिने कबूल केलं की तिला पैसे मिळाले होते. पण धक्कादायक म्हणजे तिने हे पैसे खंडणी म्हणून नाही वापरले. तिने सांगितलं की मुलाला विकून जे पैसे मिळाले ते तिने एका ट्रिपवर खर्च केले.
काय? सहलीवर खर्च केले?
हो, यावरून तिची क्रूरता आणि भावनाशून्यता दिसून येते.
हे खरंच अविश्वसनीय आहे. आणि इथे हा खंडणीचा मुद्दा पुन्हा एकदा येतो. हे दाखवून देतं की कुटुंब आपल्या माणसांना वाचवण्यासाठी किती हतबल असतात. ते कोणत्याही थराला जायला तयार होतात.
बरोबर.
आणि गुन्हेगार याचाच गैरफायदा घेतात. सुटका झाल्यावरही पीडित कुटुंबाकडून प्रचंड पैसा उकळतात. आणि हे विसरून चालणार नाही की त्या मुलाला अनेक महिने त्या कॅम्पमध्ये राहावं लागलं. सुटका झाली तरी त्या अनुभवाचा आघात, शारीरिक आणि विशेषतः मानसिक, तो किती खोल आणि किती काळ टिकणारा असू शकतो याची कल्पना करणंही खूप कठीण आहे.
खरंच ही घटना खूप गुंतागुंतीची आहे. पण या एका घटनेच्या पलीकडे जाऊन जर आपण पाहिलं तर यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? याचे व्यापक परिणाम काय असू शकतात?
बरोबर. ही घटना अनेक मोठ्या आणि खरं सांगायचं तर चिंताजनक मुद्द्यांकडे आपलं लक्ष वेधते. आपण काही महत्त्वाचे मुद्दे बघू शकतो. पहिलं म्हणजे सायबर गुन्हेगारी टोळ्या आता फक्त टेक्नॉलॉजी वापरून फसवणूक करत नाहीत, तर त्या सामाजिक विश्वास, प्रेम, लोकांच्या आशा आकांक्षा या मानवी भावनांचा खूप क्रूरपणे वापर करत आहेत. प्रेम त्यांचं एक नवं शस्त्र बनलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
हे खूप महत्वाचं आहे.
दुसरा मुद्दा म्हणजे आंतरराष्ट्रीय सीमा. त्या आता या ऑनलाईन जगात जवळजवळ अर्थहीन झालेत. थायलंड, म्यानमारसारख्या भागातून चालणाऱ्या या योजना दाखवतात की गुन्हेगार भौगोलिक सीमांचा फायदा घेऊन कायद्याच्या कचाट्यातून कसे निसटतात.
म्हणजे एका देशात बसून दुसऱ्या देशाला टार्गेट करायचं.
अगदी. एका देशात बसायचं, दुसऱ्या देशातल्या व्यक्तीला लक्ष्य करायचं आणि तिसऱ्याच देशात अड्डा चालवायचा. हे सगळं आता शक्य झालंय आणि त्यामुळे तपास यंत्रणांसमोर एक मोठं आव्हान आहे.
आणि तिसरा मुद्दा तुम्ही म्हणत होतात.
तिसरा मुद्दा आहे शोषणाचं बदललेलं स्वरूप. इथे पीडितांना फक्त डांबून ठेवत नाहीत, तर त्यांनाच गुन्हेगारी करायला भाग पाडतात. म्हणजे इतरांना ऑनलाईन फसवण्याच्या कामाला झुंकतात.
म्हणजे पीडितच एका अर्थाने गुन्हेगार बनतो.
बरोबर. आणि हे जास्त धोकादायक आहे, कारण ते पीडितेला नैतिक आणि कायदेशीर दोन्ही दृष्ट्या गुंतवून टाकतं.
आणि चौथा मुद्दा कोणता?
चौथा मुद्दा, जो अनेकदा दुर्लक्षित राहतो, तो म्हणजे मानवी तस्करी कायद्यातल्या काही मर्यादा, विशेषतः जेव्हा पीडित व्यक्ती प्रौढ असते. आता या प्रकरणात मुलगा 19 वर्षांचा होता, म्हणजे कायदेशीरदृष्ट्या प्रौढ. अशा वेळी त्याला कायद्याचं संरक्षण मिळणं कधीकधी जास्त गुंतागुंतीचं होतं, कारण यंत्रणा किंवा समाज असं गृहीत धरतं की प्रौढ व्यक्ती स्वतःचे निर्णय घेऊ शकते, जरी तिच्यावर दबाव असला किंवा तिची फसवणूक झाली असली तरी.
अच्छा.
त्यामुळे अशा केसमध्ये पीडिताला न्याय मिळवून देणं किंवा त्याला पीडित म्हणून ओळखणंही कठीण होऊन बसतं. म्हणजे जर आपण हे व्यापक संदर्भात पाहिलं तरी फक्त एका व्यक्तीची गोष्ट नाहीये, ही एका मोठ्या वाढत जाणाऱ्या समस्येचे एक भीषण चित्र आहे.
तुम्ही मांडलेले मुद्दे खरंच खूप विचार करायला लावणारे आहेत. म्हणजे प्रेमाच्या नावाखाली फसवणूक, टोकाचा विश्वासघात, मग सायबर कॅम्पमधली ती गुलामगिरीसारखी परिस्थिती, सुटकेसाठी मोजावी लागलेली प्रचंड किंमत आणि या सगळ्यामागे आंतरराष्ट्रीय पातळीवरचं सायबर गुन्हेगारीचं जाळं, हे सगळं खूप काही सांगून जात आहे. यातून अनेक प्रश्न निर्माण होतात मनात.
अगदी बरोबर. आणि हे प्रश्न आपल्याला विचारात पाडतात. आजच्या या डिजिटल जगात जिथे आपण सगळे इतके सहज ऑनलाईन जोडलेले आहोत, तिथे आपण खरंच किती सुरक्षित आहोत? जेव्हा प्रेम आणि विश्वास याच गोष्टी शस्त्र म्हणून वापरल्या जातात, तेव्हा स्वतःचं संरक्षण कसं करायचं? खास करून तेव्हा जेव्हा या टोळ्या अशा ग्रे झोनमध्ये काम करत आहेत, म्हणजे कायद्याची पोच कमी आहे अशा आंतरराष्ट्रीय सीमांवर किंवा मग व्हर्च्युअल जगात. त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं किती अवघड आहे? सध्याचे कायदे, आंतरराष्ट्रीय करार, आपल्या तपास यंत्रणांचे प्रयत्न हे सगळं या वाढत्या धोक्याला तोंड द्यायला पुरेसं आहे का? की या शोषणाला खतपाणी घालणाऱ्या काही सामाजिक किंवा आर्थिक समस्या आहेत ज्यांच्याकडे आपण लक्ष द्यायला हवं? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न मला वाटतो तो हा की या आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी उद्योगांना मुळापासून संपवण्यासाठी फक्त कायद्यात बदल पुरेसे आहेत की आपल्याला काही प्रणालीगत बदलांची, सिस्टेमिक चेंजेसची गरज आहे? हे प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं शोधायला हवीत, त्यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.